एक्झाम मध्ये आपल्याला प्रश्न असा येतो, solve the following set of linear simultaneous equation, किंवा असा पण विचार करतो, solve the following equation by using matrix method. याला काय म्हणतात? सारणी पध्द्तीचा वापर करून खालील समीकरण सोडवा, अशा प्रकारचा प्रश्न मराठीमध्ये येतो. एक लक्षात ठेवायचं, सायमल्टेनियस इक्वेशन हे आपल्याला परीक्षेमध्ये येतं 10 मार्काला. त्याच्यामध्ये काय 2 बाय 2 किंवा 3 बाय 3 अशा प्रकारचे एक समीकरण असतं. तर हे 2 बाय 2चं समीकरण आहे बघा. काय समीकरण आहे? 2x अधिक 3y बरोबर 7, 4x अधिक 2y बरोबर 10. ठीक आहे. ह्याला आपल्याला काय करायचं आहे? मॅट्रिक्स फॉर्म मध्ये आणायचं, सारणीच्या फॉर्म मध्ये आणायचं. कसं आणायचं? तर याच्यातले जे 2 आहे, हा 3 आहे, हा 4 आहे, हा 2 आहे, हे काय आहे? हे कोएफिशियंट आहे. हे कोएफिशियंटला एक मॅट्रिक्स मध्ये आणायचं. काय करायचं? 2, 3, 4 आणि 2 याला एक मॅट्रिक्स तयार करायचं. परत हे कसे एक्सच्या सोबत गुणाकाराच्या रूपात आहे, म्हणजे चलाच्या सोबत आहे. मग त्या चलांच्या सोबत आहे तर ह्या चलांच्या सोबतचा गुणाकारांचा एक एक्स आणि वाय हे फक्त दोनच घटक या ठिकाणी आहेत, म्हणून एक्स आणि वाय अशा प्रकारचा आपण दुसरा मॅट्रिक्स तयार केला. हा एक्स आणि हा वाय असा घेऊन दोन अजून एक मॅट्रिक्स तयार केला. त्याला काय केलं आपण? गुणाकाराच्या स्वरूपात मांडलं. का मांडलं? कारण की हे 2 आणि एक्स म्हणजे हे मॅट्रिक्स आणि हे मॅट्रिक्स जर समजा गुणाकार केला, 2x 2x, 3y 3y, परत 4x 4x, 2y 2y, म्हणजे वापस ते समीकरणामध्ये येऊ शकते. बरोबर चिन्हाच्या समोर जे संख्या दिलेल्या आहे ते कॉन्स्टंट घटक आहे, त्याला आपण 7 आणि 10 दिले, त्याला आपण काय केलं? बरोबर चिन्ह देऊन परत 7 आणि 10 असं त्याला मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहिलं. या पहिल्या मॅट्रिक्सला आपण नाव दिलं ए, एक्स आणि वायच्या ह्या मॅट्रिक्सला नाव दिलं आपण एक्स आणि ह्याला नाव दिलं बी. काही काही पुस्तकामध्ये एच पण वापरलेला आहे. ठीक आहे. मग आता आपलं सूत्र लिहायचं, x is equal to a into b. X is equal to a into b. X म्हणजे काय? X म्हणजे हा मॅट्रिक्स. का हा इकडे का घेतला आपण? कारण की x आणि y च्या किमती आपल्याला काढायच्या. मग किमती काढायच्या, ज्याच्या किमती काढायच्या ते बरोबर चिन्हाच्या इकडे पाहिजे, म्हणून x इथला आपण ह्या साईडला घेतला. A into b, a into b म्हणजे a गुणिले b. हा a आणि हा b संख्यांचा गुणाकार होऊ शकतो, म्हणून आपण ते इथं मांडलं. नेक्स्ट बघा, मला रिपीट मी लिहिले तिथे x is equal to a into b. आता x जे आहे ते इथं त्याचा फॉर्म जसा तसा मांडून घेतला, x y बरोबर, बरोबरला बरोबर. A चा मॅट्रिक्स काय आहे? 2 3 4 2 अशा प्रकारे आपण ते मांडून घेतलं. इंटू b म्हणजे काय? 7 आणि 10 हा मॅट्रिक्स आपण असा मांडून घेतला. आता हे मांडल्यानंतर आपल्याला काय करायचंय की हे सूत्र मांडायचंय, x is equal to a चा इनव्हर्स इंटू b.
ए चा इन्व्हर्स काढा आणि त्याला बी ने गुणा. आता ए चा इन्व्हर्स कसा काढतो आपण? सूत्र आहे ए चा inverse is equal to adjoint of A divided A चा डिटर्मिनंट. तर ऍडजॉइंट ऑफ ए आणि डिटर्मिनंट काढल्यानंतर जे काही आन्सर येईल त्या आन्सरना आपल्याला बी न त्याला गुणायचं. बी न म्हणजे ह्या बॉक्सने गुणायचं, ह्या मॅट्रिक्सने गुणायचं. ठीक आहे. मग पहिल्यांदा आपण काय करू की आपण काय करू, सरळ सरळ त्याचा डिटर्मिनंट काढू. डिटर्मिनंट काढताना काय करतो आपण की जो मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट काढायचा आहे तो आपण लिहितो. ए is equal to काय, 2 3 4 2. ठीक आहे. हा मॅट्रिक्सला याचा डिटर्मिनंट करायचा. 2 बाय 2 चा मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट काढताना याचा आणि याचा याचा गुणाकार आणि याचा याचा गुणाकार असतो. 2 गुणिले 2, 2 गुणिले 2, तिथं मायनस चिन्ह येतं, प्लस मायनस असं ते समीकरण आहे. 2 गुणिले 2 मायनस 4 गुणिले 3, 4 गुणिले 3, मध्ये आधी मायनसचं चिन्ह आहे. त्यानंतर 2 गुणिले 2 किती होतात? 4, 4 त्रिकम 12, म्हणजे 4 मधून 12 गेले, 4 मायनस 12 म्हणजे 4 मधून 12 गेले मायनस 8 आले. हे आहे आपला डिटर्मिनंट. डिटर्मिनंट काढल्यानंतर आपला काय म्हणजे हा घटक मिळाला. आता काय काढायचं आपल्याला? ऍडजॉइंट ऑफ ए काढायचं. आता ऍडजॉइंट ऑफ ए कसा काढतात? ऍडजॉइंट ऑफ ए काढण्यासाठी आपण काय करत असतो की हा जो मूळ ए चा मॅट्रिक्स आहे त्यांची जागा बदलतो आणि चिन्ह बदलतो. तर इथं काय करायचं आपल्याला? हा मूळ मॅट्रिक्स काय आपला 2 3 आणि खाली 4 2, हा आहे आपला मूळ मॅट्रिक्स. या मॅट्रिक्सचं काय करायचंय? यांचे चिन्ह आणि जागा बदलायची, यांच्या पण जागा बदलायच्या, चिन्ह बदलायचं नाही. आलं लक्षात? म्हणजे ह्या तिरपाचं काय करायचंय? जागा बदलायची आणि यांची जागा प्लस चिन्ह बदलायचं. ठीक आहे. मग आता यांच्या जागा बदलल्या, दोन्हीकडे 2 2 आहेत म्हणून दोन्हीकडे 2 2 ह्यातच राहिले. याची जागा बदलली आणि चिन्ह बदलले तर काय झालं? तर आपलं चिन्ह बदलले, -4 -3 असं आपण करून घेतलं. त्यानंतर हा आपला ऍडजॉइंट जो आलाय हा ऍडजॉइंट आपल्याला इथं इन्व्हर्स मध्ये मांडायचा. इन्व्हर्स मध्ये कसा मांडणार आहे? ए चा inverse is equal to adjoint of A divided determinant. म्हणजे काय, हा आपला जो मूळ सूत्र आहे या सूत्रामध्ये ऍडजॉइंट आणि डिटर्मिनंट ही संख्या मांडून भागाकार करायचा. तर ऍडजॉइंट काय आपलं हे आहे, मग हे ऍडजॉइंट इथं मांडलं, भागिले काय आहे? डिटर्मिनंट -8. म्हणून बघा 2 डिटर्मिनंट -8, परत -3 -8, -4 -8, 2 -8. ओके, हा आपण ए चा इन्व्हर्स काढतोय. ए चा इन्व्हर्स काढताना हे असा घटक मिळाला. त्यानंतर काय करायचं आहे?
त्यानंतर आपल्याला आपलं जे सूत्र आहे ते रिपीट मध्ये मांडायचं. काय सूत्र होतं आपलं? X is equal to A चा इनव्हर्स इंटू B. आपण काय म्हणलं? A चा इनव्हर्स काढा आणि त्याला B न गुणा. B म्हणजे काय? 7 आणि 10 आहे त्याचा मॅट्रिक्स आहे. मग हा A चा इनव्हर्स काय आलाय? 2 भागिले -8, 3 -3 भागिले -8, -4 भागिले -8, 2 भागिले -8 इंटू 7 आणि 10. मग आता काय करायचं? ह्या दोन ह्या कॉलमला गुणायचं. रो न कॉलमला गुणताना काय होईल? 2 भागिले -8 गुणिले 7 आणि मध्ये आधी गुणाकाराचा रो न कॉलमला गुणताना प्लस चिन्ह असतं गुणाकाराच्या नियमानुसार. मग आपण प्लस दिलं. परत -3 भागिले -8 गुणिले 10, 7 नाही, पहिल्या रोच्या पहिल्या संख्येने दुसऱ्या मॅट्रिक्सच्या पहिल्या कॉलमच्या संख्येशी, पहिल्या रोच्या दुसऱ्या संख्येने पहिल्या कॉलमच्या दुसऱ्या संख्येशी गुणाकार असतो. ओके, म्हणून -3 भागिले -8 गुणिले 10. सेम खाली तसंच केलं, -4 भागिले -8 गुणिले 7, त्यानंतर अधिकला अधिक 2 भागिले -8 गुणिले 10. आता हे मांडल्यानंतर याचा आपल्याला पुढच्या फॉर्म मध्ये आणायचं. कसं करायचंय? याचा आणि याचा गुणाकार, 2 गुणिले 7 गुणाकार, अंशाचा आणि गुणाकाराचा, आपल्या गुणाकारामध्ये असलेल्या संख्येचा गुणाकार असतो. याचा आणि याचा गुणाकार होत नाही, याचा आणि याचा, अंशाचा आणि याचा. 2 गुणिले 7 14, -8 ला -8, प्लस ला प्लस, 3 गुणिले 10 -30, -8 ला -8. परत इथे तसंच 4 गुणिले 7 28, मायनसला मायनस, -8 ला -8, प्लसला प्लस, 2 गुणिले 10 20, -8 ला -8. ओके, त्यानंतर काय करायचंय? त्यानंतर काय की जर समजा मायनस मायनस चिन्ह कटत असतील तर कट करून टाकायचे. 14 भागिले -8 प्लस 30 भागिले 8, मायनस मायनस कटला, 28 भागिले 8, मायनस मायनस कटले, प्लसला प्लस, 20 भागिले -8. त्यानंतर पुढे त्याच्या खाली लिहायचं जागा नसल्यामुळे खाली लिहिलं, बाजूला लिहिलंय. तर हे मायनस चिन्ह जे आहे ना, हे ऍक्च्युली इथं आहे, म्हणजे ते वरच्या सोबत जातं. -14 अधिक 30 भागिले 8. आपण काय केलं, हा जो खालचा 8चा जो घटक आहे तो कॉमन काढला, एकदाच लिहिला, 8ला 8 लिहून टाकले आणि ह्याच्यात जो मायनस आहे तो वरती पाठवून दिला.
14, मायनस 14 प्लस 30 भागिले 8. इथं पण आपण तेच करणार आहे. इथं कॉमन 8 काढला, 8 लिहिला, 28 ला 28, प्लस ला प्लस, हे मायनस जे ते वर पाठवून दिले, मायनस 20. ओके, त्यानंतर काय होईल आता? मायनस 14 प्लस 30 म्हणजे 30 मधून 14 गेले, राहिले किती? 16 राहिले. आणि ते कसे? हे प्लसची संख्या मोठी आहे म्हणून काय प्लस 16 राहिले, भागिले 8 ला 8. त्यानंतर 28 अधिक कंसामध्ये मायनस होईल, plus minus minus, plus minus minus, म्हणजे 28 मधून 20 गेले, राहिले किती? 8, भागिले 8 ला 8. मग 8 1 8, 8 दोन्ही 16, 8 1 8, 8 1 8. 2 बाय 1 घ्यायच्या ऐवजी 2 लिहितो आपण आणि 1 बाय 1 म्हणजे 1. मग ही x ची एक्झॅक्टली काय काय x म्हणजे काय? x आणि y, म्हणून x ची व्हॅल्यू किती आहे? 2, y ची व्हॅल्यू किती आहे? 1. म्हणून x बरोबर 2, y बरोबर 1. म्हणजे x ची किंमत आपल्याला 2 मिळाली. X ची किंमत किती मिळाली? 2 मिळाली. Y ची किंमत किती मिळाली? 1 मिळाली. हे आपलं उत्तर बरोबर आहे का नाही हे पाहण्यासाठी ह्या समीकरणामध्ये या किमती ठेवून बघायच्या रफ मध्ये. X ची किंमत किती मिळाली होती आपल्याला? 2 मिळाली होती. आणि y ची किंमत किती मिळाली? 1. 2 गुणिले 2 4 अधिक 3 गुणिले 1 3 बरोबर किती? 7. आलं का 7? आलं. इथं परत तीच किंमत ठेवायची, 2 आणि 1, 4 दोन्ही 8, आणि बे एक बे बरोबर किती आले? 10. आले का 10? हे जर बरोबर आलं तर आपलं इथलं x आणि y च्या किमती बरोबर आहेत असं गृहीत धरून आपलं गणित बरोबर आहे. ओके.